नाशिक जिल्ह्याच्या कळवण शहरात 3 महिन्यांपूर्वी मोकाट गायीच्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतरही प्रशासन सावध झालं नाही आणि बुधवारी दुपारी गांधी चौकात पुन्हा एकदा मोकाट गायीने अचानक मोटरसायकलीवरून जात असलेल्या वडील आणि त्याच्या लहान बालकावर हल्ला केला. या घटनेचा थरारक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उठली आहे.
बुधवारी दुपारी कळवण शहरातील गांधी चौकात अचानक एक भीषण प्रकार घडला. मोकाट गायीने मोटरसायकलवरून जात असलेल्या एका वडील आणि त्यांच्या लहान बाळावर अचानक झडप घातली. थोड्या वेळात घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी तातडीने नागरिक धावले आणि त्यांनी वडील व बाळाचे प्राण वाचविले. मोकाट गायीच्या थरारक हल्ल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. स्मरण करा, केवळ 3 महिन्यांपूर्वीच या ठिकाणी भालचंद्र मालपुरे यांचा मोकाट गायीच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. तरीही नगरपालिकेने कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही आणि नागरिक आजही धोक्यात आहेत. सोशल मीडियावर घटना व्हायरल होत असून नागरिक संतापले आहेत. एका मृत्यूनंतरही जर पालिका जागी झाली नाही तर अजून किती बळी जावे लागतील, हा प्रश्न आता संपूर्ण कळवणकरांच्या मनात उठतोय.
ही फक्त एक घटना नाही तर प्रशासनाच्या निष्क्रियतेची एक गंभीर निदर्शने आहेत. नागरिकांचं जीवन धोक्यात आहे आणि प्रशासनाने तत्परतेने उपाययोजना करणे आवश्यक आहे. कळवण गांधी चौक मोकाट गायीची ही घटना आपल्याला सतर्कतेची आठवण करून देते. आता पाहणे महत्त्वाचे असेल की पालिका यापुढे जागी होणार की नागरिकांचं जीवन असंच धोक्यात राहणार.